लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
धक्कादायक! पिवरडोल येथील महिलेला डुकराने चिरडले. झरी जामणी तालुक्यात रानडुकराच्या हल्ल्यात महिला गंभीर जखमी. यवतमाळच्या झरी जामणी तालुक्यातील पाटणबोरी येथून चार किलोमीटर अंतरावर झरी जामणी तालुक्यातील पिवरडोल येथील महिला सौ उज्ज्वला संतोष भेंडाळे, वय वर्ष पस्तीस, हिला डुकराने अंगावर हल्ला केला. तिला मांडीला गंभीर इजा झाली. उज्ज्वला ही आपल्या पतीसोबत नेहमीप्रमाणे सकाळी नऊ वाजता शेतात गेली व शेतात वांगे तोडत असताना अचानक डुकराने हल्ला केल्याने तिच्या मांडीला डुकराने चिरडलं. तिला गंभीर इजा झाल्याने ती जखमी झाली. तिला पाटणबोरी येथील प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मोठी जखम असल्याने तिला पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती वन विभाग बीट गार्ड चव्हाण साहेब व सहकारी गार्ड पिकलिकवार यांना माहिती मिळताच पाटणबोरी आरोग्य केंद्रात हजर झाले व जखमी महिलेला रुग्णालयात दाखल केलं. पुढील उपचारासाठी वन विभागाच्या गाडीने पांढरकवडा येथे उपजिल्हा रुग्णालयात रुग्णाला दाखल करण्यात आले. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.